हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण ना ब्रेड पकोडा बनवणार, ब्रेड पॅटीस बनवणार आहोत. त्यासाठी इथे बघा, मी बटाटे उकडण्यासाठी ठेवलेले आहे. बटाटे उकडून होत आहे तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू. एक चमचा धने घेऊ, हे बघा कच्चेच घ्यायचे, आणि एक चमचा जिरं घ्यायचं. ते आपण बारीक करून घेऊ. खूप बारीक नाही करायचं, असं मोठं मोठंच ठेवायचंय. बारीक करून घेतेय. हे बघा, हे असं मोठं मोठं करून घेतलंय धने आणि जिरं. आता आपण आहे ना बटाटे होईपर्यंत चटणी बनवून घेऊ पकोडे बरोबर खायला, पॅटीस बरोबर खायला. बघा, ओलं खोबरं, धने, मिरच्या, थोडेसे भाजलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर आणि चटणीच्या चवीनुसार मीठ घालायचंय. आता मी बारीक करून घेतेय, मिक्सरमध्ये फिरून घेतेय. हे बघा, आपण बारीक वाटून घेतलंय. चटणी झाली आपली. बघा, याला फोडणी द्यायची आता वरून, म्हणजे छान टेस्ट येते. खोबऱ्याची चटणी आहे, इडली सोबत खातो ती चटणी आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. गरम व्हायलाच ठेवलेलं आहे भांडं, त्यात आता तेल घालूया. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता त्यात अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की कढीपत्ता घालूया.
गॅस बंद करू. आता हे चटणीमध्ये ओतूया. जरा वेळ असंच झाकून ठेवू. हे पहा आपली चटणी तयार. बघा छान अशी आपली चटणी तयार झाली आहे. हे बघा बटाटे आपले झालेले आहेत. बटाटे काढून घेते या कुकरमधून. आता बटा हे बटाटे झाले, मी बटाटे सोलून घेते. तोपर्यंत कढई गरम करण्यासाठी ठेवूया. बघा कढई गरम झालेली आहे. त्यात आपण तेल घालून घेऊ. आपल्याला भाजी करून घ्यायची बटाट्याची. त्यात मोहरी घालू. मोहरी तडतडली की त्याला आलं लसूणची पेस्ट घालूया. त्यात मी घालायचं राहील आपल्या धणे जिऱ्याची पावडर घालायची आहे. ती चांगली तेलात परतून घ्यायची. त्यात मिरची, बारीक चिरलेली मिरची आणि कांदा घातलाय. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा परतोय तोपर्यंत बटाटा आपण चांगला मॅश करून घेऊया मॅशरनी. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. बघा झाला आपला बटाटा मॅश करून. धना पाव धना आणि जिरं जे दरदर केलंय ना आपण मोठं मोठं, त्यांची खूप छान टेस्ट येते.
हे बघा झाले आपला कांदा. त्याच्यात हळद घालूया, मीठ घालून घेऊया चवीनुसार. आपण बटाटे उकडताना पण मीठ घातलं होतं थोडं. बटाटे कधी उकडून घेताना आणि मीठ घातल्यानं खूप बटाट्याला छान टेस्ट येते. आता बटाटा घालून घेऊया आपण, घालून घेऊ व्यवस्थित. त्यात कोथिंबीर घालू आपण. बघा आपली भाजी तयार झालेली आहे. अजून एक दोन मिनिटं हल हलवते. हे बघा आपली भाजी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते. ही भाजी जरा थोडी थंड होऊ द्यायची. काढून घेते वेगळ्या भांड्यामध्ये. हे बघा एक वाटी बेसन घेतलेलं आहे मी. त्यात मीठ घालायचं चवीनुसार, त्यात लाल तिखट घालायचं थोडंसं, म्हणजे त्या वरच्या कवरला चांगली टेस्ट येते. हळद घालायची आणि ओवा घालायचा. आता हे मी मिक्स करून घेते व्यवस्थित.
खूप घट्ट करायचं नाही, खूप पातळ करायचं नाही. घट्ट झालं का त्याला ब्रेडला वरून आहे ना जाड थर येतो, तो आला नाही पाहिजे. हे बघा, असं पातळ झालं पाहिजे. अजून थोडंसं पाणी घालते. हे बघा, हे बघा, आता आपण पुढली तयारी करू. हे बघा, कढई आपण गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तेल ओतूया आपण. तेल गरम करून घेऊया. हे बघा, तेल गरम होईपर्यंत आपण बटाट्याची भाजी लावून घेऊया ब्रेडला. हे बघा, सगळ्या ब्रेडला मी असंच लावून घेतेय. हे बघा, ब्रेडला भाजी लावून झालेली आहे. आता तुम्हाला एक मी ब्रेड बनवून दाखवते असं. एकावर एक ब्रेड ठेवायचा. हे बघा असं, आणि मग असा हे बघा असं कापून घ्यायचंय. आता तेल गरम झालेलं आहे. मी आता तुम्हाला तळून दाखवते पकोडा. त्याला पण भांडे लागेल दुसरं. हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आणि हे बघा, हे असं बुडवायचं. तेलात सोडून घेते आता मी.
मी त्यांना दोन करून दाखवते. दुसराही सोडून घेते साईडला. हे बघा असं दिसते का बघा. हे बघा आपला झालेला आहे. दिसतोय का? हे बघा मी आता सर्वच असे पॅटीस करून घेते. हे पहा, हे बघा आपलं पॅटीस तयार झालेलं आहे. किती छान कलर पण आलेला आहे. तुम्हाला जर माझी पक पॅटीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.